shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या प्रत्येकालाच घरामध्ये झाडं लावण्याची आवड असते, परंतु जर तुम्हाला कळलं की अशी काही झाडं किंवा रोपं आहेत जी तुमच्या घराची फक्त शोभाच वाढवत नाहीत पण यासोबतच तुमचं जीवन देखील आनंदामध्ये विलीन करून टाकतात, तर नक्कीच तुम्हाला ही झाडं किंवा रोपं तुमच्या घरात ठेवायला आवडतील. वास्तुशास्त्रानुसार अशी काही झाडं किंवा रोपं आहेत ती तुमच्या घरामध्ये असायलाच हवीत, याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि यासोबतच मी 5 अतिशय महत्त्वाची रोपं जी घरामध्ये लावण्यासाठी घेतलेली आहेत ती देखील शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज आम्ही एका नर्सरीमध्ये आलेलो आहोत आणि या नर्सरीचा एक छोटासा टूर पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि यासोबतच या नर्सरीमधून मी कोणती रोपं खरेदी केलेली आहेत हे देखील शेअर करणार आहे. संपूर्ण आठवडा धावपळीचा दगदगीचा असतो आणि त्यातून एक दिवस मिळतो तोही सुट्टीचा रविवार, आणि या दिवशी आमच्या आवडीचं ठिकाण जिथे आम्ही नेहमी येणं पसंत करतो. तर आज मी या नर्सरीमध्ये आलेली आहे. तसं ही नर्सरी किंवा या नर्सरीची ब्रँच जी आहे ती आमच्या घराच्या जवळ देखील आहे, पण आम्ही सिटीत एका कामासाठी आलो होतो म्हणून म्हटलं या नर्सरीमध्येच आपण जाऊयात आणि इथं काही वेगळं आहे का ते बघूयात. पण खरं सांगायचं तर ही नर्सरी आमच्या घराच्या जवळ असलेल्या नर्सरीच्या तुलनेमध्ये छोटी आहे, पण तरी देखील इथे तुम्हाला आवश्यक असलेली सगळी झाडं, रोपं, कुंड्या सगळं काही मिळेल. ज्या माझ्या मैत्रिणी औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगरच्या आहेत त्यांना ही नर्सरी माहिती असेलच आणि त्या इथे येतही असतील. पण ज्या कोणी पहिल्यांदाच ही नर्सरी बघत आहेत आणि तुम्हाला जर काही नवीन रोपं खरेदी करायची असतील तर या नर्सरीला आवर्जून भेट द्या. हिरवीगार झाडे तुमच्या सभोवतालचे सकारात्मकता आणि सौंदर्य वाढवतात. तथापि वास्तुशास्त्रानुसार घरासाठी अनेक झाडं आहेत जी हवा शुद्ध करतात आणि आश्चर्यकारक असे फायदे देखील देतात. तेच नाही तर तुमच्या घराच्या सभोवतालची झाडे देखील तुमच्या घरातील सकारात्मकतेमध्ये भर घालू शकतात. वास्तुशास्त्रानुसार घरात झाडे ठेवणे खूप शुभ मानले जाते. वास्तूनुसार झाडे पर्यावरणातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत करतात. हे सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यास मदत करतात. वास्तू वनस्पती ऊर्जेचा प्रवाह आणि संतुलन राखण्यास मदत करतात. काही वास्तू वनस्पती देखील कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. वास्तू वनस्पतींचा रहिवाशांच्या आर्थिक स्थितीवरही परिणाम होऊ शकतो आणि यासोबतच वनस्पतींची योग्य जागा देखील आवश्यक आहे. जर झाडे वास्तूचे पालन करत नसतील तर त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या घरामध्ये जाणवतो आणि यामुळे दुर्दैव आकर्षित होऊ शकते. घर छोटं असो की मोठं असो, प्रत्येकालाच घरामध्ये रोपं ठेवायला आवडतात.
ही रोपं जी आहेत ते आपल्या घराची शोभा तर वाढवतच असतात, पण वास्तुशास्त्रानुसार जर ही रोपं असतील जी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी घेऊन येणार असतील तर अशी रोपं लावायला काय हरकत आहे. बघा, आपल्या प्रत्येकाच्याच आवडीचं आणि प्रत्येक घरात असणारं एक झाड म्हणजे मनी प्लांट. मनी प्लांट हे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी घेऊन येतं, घरामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट करण्याचं काम करतं. वास्तुशास्त्रानुसार घराच्या समोरच्या खोलीच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये मनी प्लांट लावल्यास ते भाग्य वाहणारे मानले जाते. तुमच्या घराच्या कॉरिडॉरमध्ये मनी प्लांट लावणे देखील आश्चर्यकारकपणे फायदेशीर ठरू शकते. यासोबतच आपल्या प्रत्येकाच्या घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत असलेलं हे रोप म्हणजे तुळस, जिला आपण हरिप्रिया किंवा विष्णुप्रिया देखील म्हणतो. ही तुळस देखील आपल्या प्रत्येकाच्या घरात असायला हवी. यासोबतच शमीचं हे झाड देखील आपल्या घरामध्ये असायला हवं. बघा, प्रत्येक वेळी मी झाडांचे उपाय आणि फायदे तुमच्यासोबत शेअर करत असते, त्यापैकीच हे एक झाड आहे.
बरं, हे सुख शांतीसाठी. याचं नाव काय?
पांढऱ्या रंगाचे फुल येतात, सांगतो ना. अरे याचं नाव विसरलो मी. नागफणी, नागफणी म्हणतात त्याला, नागफणी.
नागफणी.
पांढऱ्या रंगाचं फुल येतं असं नागफणीसारखं, म्हणून त्याला नागफणी म्हणतात.
अच्छा. आणि आणि सुख शांतीसाठी घराच्या सांगा ना.
हा, हे घरामध्ये ठेवण्यासाठी फार चांगलं मानलं जातं.
तिचं चॅनल आहे.
हं,
याला नागफणी म्हणतात. पांढऱ्या रंगाचं फुल येतं आणि फुल असलेली जी काही झाडं आहेत त्यापैकी ते एक आहे जे घरामध्ये ठेवता येतं.
हं. अच्छा.
200 रुपये ना रे याची? दीपक, 200 रुपये घेतो. घ्या नाही भरलेले चांगले की नाही काय चौथ्या क्रमांकात हे बघा पाठीमागे. हां, ते घ्या ना, ते घ्या, कोणी मागचं घ्या कुठलंही.
हम्म.
हे कुबेर आहे ना?
हां,
हां. आणि हे?
हे एअर प्युरिफायर ऑक्सिजन आहे.
याला कोणतं तरी कमळच म्हणतात, विष्णू कमळ.
हो, याला कमळ म्हणतात, परंतु हा सॅक्युलंटमध्ये मोडतो सगळा पूर्ण.
अच्छा.
ज्या काही गोष्टी आहेत त्या सॅक्युलंटमध्ये मोडतात, फक्त आपल्याला माहिती नाही म्हणून पण त्याला कमळ म्हणतात, तेवढंच, दुसरं काही नाही आहे.
हं.
पण हा जो आहे हा मोठ्या प्रमाणात मानला जातो आपल्याकडे.
कुबेरचं आहे हे, कुबेर.
हम्म.
हे खूप महत्वाचं झाड आहे घरात असायला.
हा कुबेर आहे.
मग याला काढून दुसऱ्या ह्याच्यात लावायचं का मोठ्या ह्याच्यात?
घ्या ना, नाही तात्पुरतं ठेवलं तरी चालेल. हे सगळे सॅक्युलंट घरामध्ये ठेवायचे आहेत.
चालेल तर.
हां, घरात ठेवायचे.
हे सगळे जे तुम्ही पाहतात ना त्याच्यामध्ये काही नाही काय औषधी विचार आहेत सगळे पूर्ण, पण ते आपल्याला माहिती नसतं, दुसरं काही नाही.
हं, हं.
मग याला काही असं सपोर्ट द्यावा लागतो का?
हं.
काही त्याच्यात जे काही असं झालेलं असेल ते.
त्यानंतर सगळ्यांच्याच परिचयाचं आणि प्रत्येक घराघरामध्ये असणारं हे एक झाड, याला आपण बांबू म्हणतो. तर बघा, बांबू जे आहे ते तुमच्या घरामध्ये आनंद, सौभाग्य, कीर्ती, शांती आणि संपत्ती आणते. हे तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या डेस्कमध्ये एक उत्तम जोड असू शकते आणि भेट म्हणून दिलेली ही एक शुभ वनस्पती मानली जाते. बघा, बांबूचेही अनेक प्रकार आहेत, पण वास्तुशास्त्रानुसार जे बांबूचं झाड घरासाठी शुभ आहे तेच घरामध्ये ठेवावं. त्यानंतर हे शोपीस तुम्ही बघू शकताय, मला खूप आवडलं. उन्हाळा सुरू होणार आहे आणि बाहेर जर तुम्ही अशा प्रकारे टांगून ठेवलं आणि त्यामध्ये पाणी भरून ठेवलं तर पक्षी येऊन यामध्ये असलेलं पाणी पिऊ शकतात.
हे काही शोपीस आहेत, हे आपल्या घराची शोभा तर वाढवतातच, पण यामुळे पक्षी जर आपल्या घरामध्ये येणार असतील तर असे शोपीस आपल्या घराच्या अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये असायला काही हरकत नाही. इथे असलेल्या सिरॅमिकच्या कुंड्या तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या आकारामध्ये, सायझेसमध्ये ते अवेलेबल आहेत. आजकाल तर ऑनलाईन सगळंच काही मिळतं, पण ज्यावेळेस आपण नर्सरीमध्ये येतो त्यावेळेसचा आनंद एक वेगळाच असतो. माझी तरी सगळ्यात आवडती जागा म्हणजे नर्सरी आहे. हिरवीगार अशी रोपं, झाडं बघायला कोणाला आवडत नाही आणि त्यातल्या त्यात सगळ्या प्रकारची, सगळ्या रंगाची फुलं देखील इथे बघायला मिळतात. त्यामुळे माझं हे अतिशय आवडीचं ठिकाण आहे. आणि यासोबतच अशा कलरफुल असलेल्या कुंड्या सिरॅमिकच्या, त्यासोबतच प्लास्टिकच्या बघायलाही छान वाटतं आणि आपणही एकदम फ्रेश होऊन जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या वस्तू एकदाच खरेदी करण्यापेक्षा प्रत्येक वेळी एक नवीन वस्तू खरेदी करायची. पण या निमित्ताने का होईना आपण नर्सरीमध्ये येतो आणि मला तरी असं वाटतं की इतर शोभेच्या वस्तू ठेवण्यापेक्षा हिरवीगार रोपं आपल्या घरामध्ये असावीत. ऑलरेडी आमच्या घरामध्ये खूप झाडं होती जी खूप मोठी मोठी झाली होती. सप्तपर्णीचं विशेषतः माझ्या आवडीचं झाड कट करावं लागलं. त्यानंतर आंब्याचं देखील आम्ही कट केलेलं आहे. समोरच्या अंगणामधील फरशी नुकतीच चेंज केली. समोरचं देखील थोडंसं मेकओव्हर करणार आहे, पण हळूहळू करेल आणि जेही चेंजेस मी घरामध्ये करेल ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. अतिरिक्त मागे तेवढंच अंगण आहे, तिथे देखील मला एक छोटीशी बाग फुलवायची आहे, पण या नर्सरीच्या डिझायनरकडूनच मी एक परफेक्ट डिझाईन बनवून घेईल आणि छान असं मिनी गार्डनच मी तयार करेल. बघा, आधी जे झाडं होते सप्तपर्णीचं होतं, त्या सप्तपर्णीच्या झाडाला एक झुला पण लावलेला होता. त्या झुल्यावरती नित्या बसायची, ती आठवण एक कायमची मनात राहून गेलेली आहे. तसाच एक झुला मला मागच्या अंगणामध्ये बसवायचा आहे. तर असो मैत्रिणींनो, बिलिंग काउंटरजवळ आल्यानंतर ही एक काचेची बॉटल तुम्ही बघू शकता. यामध्ये पाणी भरलेलं होतं आणि त्यामध्ये सोन चाफ्याची फुलं ठेवलेली होती. मला ही खूप आवडली आणि काहीतरी वेगळं वाटलं. आता जे नर्सरीचे मालक आहेत त्यांनी देखील काउंटरवरती हे बांबूचं रोप ठेवलेलं होतं आणि त्यांना देखील वास्तुशास्त्राविषयीची माहिती आहे, त्यामुळे त्यांनी असं केलेलं असेल. तर घरी आलेली आहे आणि ही काही रोपं आहेत मी खरेदी करून आणली. या व्यतिरिक्त 2 गुलाबाची रोपं देखील खरेदी केली आणि ती मी मागे अंगणामध्ये लावलेली आहेत. आणि नित्याला 2 रोपं आवडली होती, ती देखील खरेदी करून आणली आणि ती 2 कुंडीमध्ये लावलेली आहे. मागच्या अंगणाचा एखादा टूर मी शेअर करेल, त्यामध्ये तुम्हाला ती सगळी झाडं बघायला मिळतील. पण तूर्तास घरामध्ये जी रोपं लावण्यासाठी आणलेली आहेत ती मी एक एक करून शेअर करते. तर सगळ्यात पहिलं रोप जे खरेदी केलेलं आहे याला लोटस सकुलंट म्हणतात आणि मराठीमध्ये याला विष्णू कमळ किंवा लक्ष्मी कमळ या नावाने सुद्धा ओळखलं जातं. घराच्या सुख समृद्धीसाठी, आर्थिक भरभराटीसाठी हे रोप जे आहे ते अतिशय शुभ मानलं जातं, त्यामुळे या रोपाची खरेदी मी केलेली आहे. असं म्हटलं जातं की एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रहाची स्थिती चांगली असेल तर त्याला जीवनात कोणत्याही प्रकारच्या आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही. हे रोप ज्याला आपण इंग्लिशमध्ये क्रॅसुला म्हणतो किंवा याला कुबेराक्षी रोपसुद्धा म्हटलं जातं. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या अडचणीत असाल, घरात पैशाची कमतरता असेल तर घराच्या उत्तर दिशेला लावल्यास विशेष फायदा होतो. कुबेर देव यांना ही वनस्पती अतिशय प्रिय आहे, म्हणूनच ही वनस्पती घरात लावल्याने व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रहाची स्थिती बळकट होते.
या वनस्पतीला जितका जास्त सूर्यप्रकाश मिळेल तितकी ही वनस्पती अधिक परिणाम देते आणि सुख समृद्धी त्यांच्याच घरात राहते. त्यानंतरचं तिसरं रोप जे मी खरेदी केलेलं आहे हे तर प्रत्येकाच्याच परिचयाचं आहे. घरामध्ये सुख, शांती आणि आनंद पाहिजे तर मग घरी बांबू प्लांट हा लावावा. फेंगशुईनुसार सुद्धा घरामध्ये बांबू प्लांट ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. वास्तुशास्त्रानुसार सुद्धा घरामध्ये बांबू प्लांट ठेवावे. बांबू प्लांट दिसायला आकर्षक दिसते, त्याच्याकडे पाहिले की आपले मन मोहून जाते. आपण जर त्याची चांगली निगा राखली तर त्याचे चांगले फायदे आपल्याला होतात. घरात नेहमी 3 लेअर बांबू प्लांट ठेवणे लकी असते. फेंगशुईनुसार बांबू प्लांटला सुद्धा गुड लक प्लांट म्हणतात. ते घरात ठेवल्याने सौभाग्य आणि शुभफळ प्राप्त होते. बांबू प्लांट हे प्रगतीचे प्रतीक आहे. जसे जसे बांबू प्लांट वाढू लागते तसतशी घरातील सदस्यांची प्रगती होऊ लागते. आपल्या आरोग्याच्यासाठी शुभ मानले जाणारे बांबू प्लांट यामुळे घरातील व्यक्तीचे आयुष्य वाढते आणि त्यांचे आरोग्य चांगले राहते. बांबू प्लांट नेहमी पूर्व या दिशेस ठेवणे आरोग्याच्या दृष्टीने हितावह आहे. याशिवाय बांबू प्लांटला पूर्व दक्षिण या दिशेस ठेवल्याने घरामध्ये धन दौलतचे आगमन होते. घरामध्ये असलेली नकारात्मकता घालून आनंद आणण्याचं काम बांबू प्लांट करत असतो. त्यानंतरचं चौथं रोप जे मी घरात आणलेलं आहे ते म्हणजे पीस लिलीचं. याला नागफणी देखील म्हणतात आणि यासोबतच सुख, समृद्धी, शांततेसाठी हे झाड अतिशय शुभ मानलं जातं. पीस लिलीच्या झाडामध्ये हवा शुद्ध करण्याचे विशेष गुण असतात. नासाच्या रिसर्चनुसार पीस लिलीचे झाड घरात नैसर्गिक पद्धतीने हवा शुद्ध करण्याचे काम करते. मूळ स्वरूपातील अमेरिका आणि दक्षिण पूर्व एशियामध्ये असलेल्या या झाडाचे वैज्ञानिक नाव पाथीफायलम असे आहे. ज्यांना निद्रानाशेचा किंवा श्वसनाचे आजार आहेत त्यांनी त्यांच्या बेडरूममध्ये हे झाड ठेवावे. त्यानंतरचं पाचवं रोप जे मी खरेदी केलेलं आहे, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये स्नेक रोपाचा प्रभाव असा असतो की घरातील वातावरण प्रसन्न होते, कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम सद्भाव वाढतो. स्नेक प्लांट हे नैसर्गिक हवा शुद्ध करणारे मानले जाते. या व्यतिरिक्त वास्तुशास्त्रानुसार ही वनस्पती घरात लावल्याने मानसिक शांती आणि आराम मिळतो. स्नेक प्लांट लावल्याने नोकरी व्यवसायामध्ये फायद्याची संधी मिळते. जर तुमच्या मुलांना अभ्यास करायला आवडत नसेल तर तुम्ही त्यांच्या अभ्यासाच्या डेस्कवर सुद्धा हे प्लांट ठेवू शकता, त्यामुळे त्यांची एकाग्रता वाढू शकते. वास्तुशास्त्रानुसार स्नेक प्लांट लावण्यासाठी सर्वोत्तम दिशा ही दक्षिण पूर्व कोन किंवा पूर्व दिशा मानली जाते. स्नेक प्लांट कधीही इतर रोपासोबत ठेवू नये. जर तुम्ही ते लिव्हिंग रूममध्ये ठेवत असाल तर अशा ठिकाणी ठेवा जिथे भेट देणाऱ्या प्रत्येकाला ही वनस्पती दिसेल. तर मैत्रिणींनो, हा होता आजचा व्हिडिओ. कोणती रोपं वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये असावीत याविषयीची माहिती मी शेअर केलेली आहे. यासोबतच कोणती अशी 5 रोपं वास्तुशास्त्रानुसार मी खरेदी केलेली आहेत ही देखील शेअर केलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.